नमस्कार, स्वप्नसंघर्ष या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण rajnikant, सुपरस्टार रजनीकांत यांचे जीवनचरित्र बघणार आहोत. rajnikant सामान्य लोकांच्या आशेचे प्रतीक आहे. rajnikant अशी व्यक्ती आहे की त्याने मजल्यापासून अर्ध्या भागावर येण्याचे म्हणणे सिद्ध केले आहे. जगात असे बरेच लोक आहेत ज्यांनी मोठे यश मिळवले आहे, परंतु rajnikant ने ज्या प्रकारे इतिहास निर्माण केला आहे आणि त्या कमतरतेमुळे आणि संघर्षात संपूर्ण जगातील फारच कमी लोकांनी ते करण्यास सक्षम केले असावे. पोर्टर म्हणून एक सुतार जगातील सर्वात प्रसिद्ध सुपरस्टार होण्यासाठी कंडक्टर आणि नंतर कंडक्टरकडून प्रवास किती कठीण होईल याचा आपण विचार करू शकतो. केवळ rajnikantचे आयुष्यच नाही तर चित्रपटांचा प्रवास देखील बऱ्याच चढउतारांनी भरलेला आहे. rajnikant यांनी rajnikant आज rajnikant काबीजसाठी काबीज असलेल्या कामापेक्षा अधिक काम केले आहे. बालपणातील संघर्ष. rajnikant यांचा जन्म 12 डिसेंबर 1950 रोजी कर्नाटकातील बेंगलोर येथील अतिशय मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात झाला. तो त्यांच्या चार भावंडांपैकी सर्वात लहान होता. सुरुवातीपासूनच त्यांचे आयुष्य अडचणींनी भरलेले होते. त्यांनी वयाच्या 5व्या वर्षी आई गमावली. वडील पोलिसात एक सर्जंट होते आणि घराचे माळी चांगले नव्हते. rajnikantने तारुण्यात पोर्टर म्हणून आपले काम सुरू केले. त्यानंतर त्यांनी BTSमध्ये बस कंडक्टर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. rajnikantची शैली. कंडक्टर म्हणूनही त्यांची शैली तारापेक्षा कमी नव्हती. तिकिटे कापण्याच्या शैलीबद्दल आणि त्यांच्या वेगवेगळ्या मार्गाने शिट्टी वाजवण्याच्या शैलीबद्दल तो प्रवास आणि इतर बस कंडक्टरमध्ये प्रसिद्ध होता. बऱ्याच मंचावरील नाटकामुळे चित्रपट आणि अभिनयाचा छंद नेहमीच होता आणि तोच छंद हळूहळू उत्कटतेने बदलला. म्हणूनच त्याने आपले काम सोडले आणि चेन्नईच्या फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. तेथील संस्थेच्या नाटकात तत्कालीन प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक के. के. बालाचंदरने rajnikantकडे पाहिले आणि तो rajnikantवर इतका प्रभावित झाला की त्याने आपल्या चित्रपटात एक व्यक्तिरेखा साकारण्याचा प्रस्ताव दिला. या चित्रपटाचे नाव अपूर्वा रागंगल होते. हा rajnikantचा पहिला चित्रपट होता, परंतु हे पात्र खूपच लहान असल्यामुळे त्याला पात्रतेची ओळख मिळू शकली नाही. परंतु त्याच्या अभिनयाचे कौतुक केले ज्यांनी त्याला पाहिले. खलनायक एक नायक बनला. rajnikantचा चित्रपट प्रवास एखाद्या चित्रपटापेक्षा कमी नाही. त्याने प्रथम स्क्रीनवर नकारात्मक व्यक्तिरेखा आणि खलनायकाच्या व्यक्तिरेखेने सुरुवात केली, नंतर साईड रोल केले.
आणि शेवटी नायक म्हणून आपली छाप पाडली. तथापि, rajnikant संचालक के. के. बालाचंदरने आपला गुरू मानला, पण दिग्दर्शक एस. पी. मुथुरामन यांच्या चिलकाम्मा चेपिंडी या चित्रपटाची त्यांना मान्यता मिळाली. यानंतर एस. पी. पुढच्या चित्रपटात ओरू केलविकुरी या चित्रपटात तो प्रथमच नायक म्हणून उतरला. यानंतर रजनीकांतने मागे वळून पाहिले नाही आणि डझनभर हिट चित्रपटांची ओळ लावली. बाशा, मुथू, अन्नामलाई, अरुणाचलम, थलटी हा त्यांचा एक अनियंत्रित चित्रपट आहे. वयात काही फरक पडत नाही. rajnikant यांनी हे सिद्ध केले की वय केवळ एक संख्या आहे आणि जर त्या व्यक्तीने काहीतरी करण्याचा निर्धार केला असेल तर वयात काही फरक पडत नाही. वयाच्या 65व्या वर्षी त्यांच्याकडे अजूनही Shivaji the boss, Robot, Kabali सारख्या हिट चित्रपट देण्याची क्षमता आहे. 65 वर्षाचे लोक रजनीकांतचे लोक इतके वेडे आहेत की काबली चित्रपटाने रिलीज होण्यापूर्वी 200 कोटी कमावले. एक काळ असा होता की एक उत्कृष्ट अभिनेता असूनही बऱ्याच वर्षांपासून त्यांच्याकडे दुर्लक्ष केले गेले, परंतु त्याने आपले धैर्य गमावले नाही. या गोष्टीने रजनीकांतचा आत्मविश्वास आणि आत्मविश्वास दर्शविला आहे जो अगदी उलट परिस्थितीवर हार मानत नाही, अजूनही जमिनीशी कनेक्ट आहे. इतका मोठा सुपरस्टार असूनही rajnikant आज या देशात जोडलेला आहे. तो बाहेरील चित्रपटांच्या वास्तविक जीवनात सामान्य व्यक्तीसारखा दिसत आहे. ते इतर यशस्वी लोकांच्या विरुद्ध वास्तविक जीवनात धोती कुर्ता घालतात. कदाचित म्हणूनच त्यांचे चाहते केवळ त्यांच्यावर प्रेम करत नाहीत तर त्यांची उपासना करतात. रजनीकांतबद्दल सर्व काही माहीत आहे की कोणतीही व्यक्ती त्यांच्याकडे मदतीसाठी विचारण्यास येत नाही, ते त्याला रिक्त हाताने पाठवत नाहीत. rajnikant किती प्रिय तारे आहेत हे यातून हे माहीत आहे की त्यांच्या चाहत्यांनी दक्षिणेत एक मंदिर बांधले आहे. या प्रकारचे प्रेम आणि आदरातिथ्य जगातील कोणत्याही तारा क्वचितच सापडतात. चुटकल्सच्या जगात rajnikant अशी एक व्यक्ती म्हणून ओळखली जाते ज्यासाठी काहीही, काहीही नाही आणि rajnikant हे सातत्याने हे सत्य असल्याचे सिद्ध करते. आज वयाच्या 65व्या वर्षी तो रोबोट 2 चित्रपटावर काम करीत आहे. त्यांची शैली लोकांच्या अंतःकरणावर राज्य करते. तुम्हाला rajnikant यांचे जीवनचरित्र कसे वाटले?